चाकूर तालुक्यातील सरपंच पदाचे आरक्षण प्रशासनाकडून पारदर्शक पद्धतीने जाहीर करण्यात आले. यावेळी चाकूर येथील यशवंत मंगल कार्यालय येथे उपविभागीय अधिकारी जीवन देसाई व चाकूर तहसीलदार डॉक्टर शिवानंद बिडवे, नायब तहसीलदार बालाजी चितळे व चाकूर तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू व चाकूर तालुक्यातील अनेक गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात नागरिकांचा मागास प्रवर्ग असलेल्या महिलांची गावं असलेले अलगरवाडी, अंबुलगा, दापक्याळ, गांजूरवाडी, केंद्रेवाडी, मांडुरकी, शेळगाव, तिवटगाळ, उजळंब. या आरक्षणात 14 जागा अनुसूचित जाती, 19 जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग तर 36 जागा खुल्या प्रवर्गासाठी सुटल्या असून यातील 35 गावात महिलांना सरपंच होण्याची संधी मिळणार आहे. नळेगाव, जानवळ ही मोठी गावं खुल्या प्रवर्गासाठी सुटल्यामुळे या निवडणुकीमध्ये तेथे चुरस पाहायलाही मिळणार आहे. खुल्या प्रवर्गासाठी आनंदवाडी, अजनसोंडा, बुजरुक, आष्टा, आटोळा, बेलगाव, बोथी, देवांग्रा, डोंगरज, हिंपळनेर, जानवळ, जडाळा, लिंबाळवाडी, मशनरवाडी, मोहदळ, नागदरवाडी, नळेगाव, वाघोली, झरी खुर्द. खुला प्रवर्ग महिलांसाठी भाटसांगवी, ब्रह्मवाडी, घारोळा, हाडोळी, हाळीखुर्द, जगळपूर, कबनसांगवी, कडमुळी, कवटाळी, महाळंग्रावाडी, नागेशवाडी, नायगाव, नांदगाव, राचन्नावाडी, रायवाडी, टाकळगाव, तिवगाळ, झरी बुद्रुक. अनुसूचित जातींसाठी लातूर रोड, महांडोळ, महाळंग्रा, महाळंगी, रोहिणा, शिवनी, मांजरा, वडवळ नागनाथ. अनुसूचित जाती महिलांसाठी आजनसोंडा खुर्द, बनसावरगाव, बोळेगाव, घरणी, मोहनाळ, शिवणखेड, सुगाव. तर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी बावलगाव, बोरगाव, ब्रह्मवाडी व चापोली, गांजूर, कलकोटी, मुरंबी, रामवाडी, शिरनाळ, तीर्थवाडी.
आज अहमदपूर उपविभागात जे दोन तालुके येतात, चाकूर आणि अहमदपूर, आज माननीय जिल्हाधिकारी लातूर यांच्या मार्गदर्शनानुसार आणि माननीय राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार आज अहमदपूर आणि चाकूर या दोन तालुक्यातील ग्रामपंचायतीमधील सरपंच आरक्षण जे होतं तो कार्यक्रम आज संपन्न झाला. दुपारी 3 वाजता ही सदरचे आरक्षण सोडत चाकूर तालुक्याच्या बाबतीतली होती. या ठिकाणी आपण जिथं चर्चा करतो आहे त्या ठिकाणी आत्ताच चाकूर तालुक्यातील सरपंच आरक्षण पदाची जी बैठक आहे, सोडत आहे, तो कार्यक्रम नुकताच पार पडला. चाकूरमध्ये 71 ग्रामपंचायती आहेत. त्या 71 ग्रामपंचायतीमध्ये अनुसूचित जाती प्रवर्गाचं लोकसंख्येनुसार आरक्षण करण्यात आलं.
त्यानंतर अनुसूचित जाती प्रवर्गामधून अनुसूचित जाती महिलासाठी पदं आरक्षित करण्यात आली. त्यानंतर अनुसूचित जमाती याचं आरक्षण निश्चित करण्यात आलं. त्यातून अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षण निश्चित करण्यात आलं. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण महिला अशी आरक्षणं ही दोन्ही तालुक्यामध्ये अत्यंत व्यवस्थितरित्या पार पाडलं. अहमदपूरचे तहसीलदार प्रसाद कुलकर्णी आणि चाकूरचे तहसीलदार शिवानंद बिडवे हे दोघंजण आरक्षण सोडतीच्या वेळी त्यांची प्रमुख भूमिका होती आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांना समजेल अशा भाषेत आणि व्यवस्थितरित्या ही आरक्षण सोडत पूर्ण झालेली आहे.
ग्रामपंचायतीसाठी संवर्गनिहाय सरपंच पदाच्या आरक्षणासाठीच्या आज बैठक सोडत बैठक पार पडली. या आजच्या आरक्षण सोडत बैठकीसाठी माननीय उपविभागीय अधिकारी श्री जीवन देसाई यांच्या अध्यक्षतेखाली आपण हे सरपंच आरक्षणाची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. चाकूर तालुक्यामध्ये एकूण 71 ग्रामपंचायती आहेत. त्यापैकी अनुसूचित जातीसाठी 14 ग्रामपंचायती आरक्षित झाल्या. त्या 14 ग्रामपंचायतीमधून अनुसूचित जाती महिलासाठी 7 ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आल्या. अनुसूचित जमातीसाठी 71 ग्रामपंचायतीपैकी 2 ग्रामपंचायती माननीय जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार, सूचनापत्रानुसार आपण आरक्षित केल्या. त्या अनुसूचित जाती 2 जागेपैकी एक जागा अनुसूचित जमातीच्या 2 जागापैकी अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी एक जागा आरक्षित करण्यात आलेली आहे. अनुसूचित जमातीनंतर नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी एकूण 19 जागा आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. त्या 19 जागापैकी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलासाठी 9 जागा आरक्षित करण्यात आलेल्या आहेत आणि उर्वरित 36 जागा खुला प्रवर्ग सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहेत, ज्यामध्ये महिलासाठी 18 जागा राखीव काढण्यात आलेल्या आहेत.
यावेळी आरक्षण सोडतीसाठी नायब तहसीलदार शेषराव टिप्परसे, प्रकाश धुमाळ, विस्तार अधिकारी एकनाथ बुवा, महेश राठोड, अंगद कासले व चाकूर तहसीलचे अनेक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.